सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
अकिवाट येथे पुरात वाहून गेलेले इक्बाल बैरागदार यांची चौथ्या दिवशी शोध मोहीम सुरू. अकिवाट तालुका शिरोळ येथे शुक्रवारी सकाळी ट्रॅक्टर ट्रॉलीसह महापुरात उलटला होता. या दुर्घटनेत सुहास पाटील यांचा मृत्यू झाला होता, तर यावेळीच दोघे जण पुरात वाहून गेले होते. त्यातील माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह शनिवारी दुपारी मिळाला. मात्र दुसरी व्यक्ती माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आहेत. ते अद्याप चौथ्या दिवशी पास रेस्क्यूद्वारा दोन ड्रोनद्वारे व्हाईट आर्मी एन डी आर एफच्या सहा बोटीद्वारे चौथ्या दिवशी शोधमोहीम चालू आहे. सकाळी सहा वाजल्यापासून शोधमोहिमेला सुरुवात झाली आहे. यामध्ये सर्व शक्यता पडताळून पाहिल्या जात आहेत. पाण्यात बुडालेला ट्रॅक्टर व ट्रॉली रविवारी जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढून रस्त्यावर ठेवण्यात आली आणि त्या जागी शोध घेण्यात आला, मात्र निराशा झाली. परत चौथ्या दिवशी पास रेस्क्यूद्वारा दोन ड्रोन व्हाईट आर्मी एन डी आर एफच्या सहा बोटीद्वारे चौथ्या दिवशी शोध मोहीम चालू आहे. बोटीच्या साहाय्याने नदीच्या पाण्यात बैरागदार यांचा शोध घेण्यात येत आहे. यावेळी अभिजित चव्हाण, गजानन सुतार, निलेश तमदकर, वैभव गोते, निलेश वनकोरे व इतर N D R F Wazir rescue force यांच्याकडून शोध मोहीम चालू आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.